लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि गुरुस्थान असलेल्या श्री सद्गुरू मनोहर मामा भोसले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मनोहर मामा भक्त परिवाराच्या वतीने त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी नुकताच पुण्याजवळील इंद्रप्रस्थ लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सकाळी प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर गणेश याग यज्ञ संपन्न झालाय. सालाबादप्रमाणे याही वर्षी भक्तगण आणि रक्तदात्यांनी विक्रमी रक्तदान आणि वृक्षारोपण करून आपले गुरुवर्य मनोहर मामा भोसले यांना वाढदिवसाची अनोखी भेट दिली आहे. त्यानंतर पाद्यपूजन सोहळा, महाआरती, प्रवचन, दर्शन, संगीत, भजन आणि भंडारा महाप्रसाद असे विविध कार्यक्रम या प्रसंगी संपन्न झाले. गुरुबंधू सेवेकरी आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, उद्योग, व्यावसायिक, राजकीय, कला, क्रीडा या क्षेत्रातील भक्तगण या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आमचे सद्गुरू सद्गुरू संत मनोहर मामा भोसले यांचा अभिष्ट चिंतन सोहळा इंद्रप्रस्थ लॉन्समध्ये संपन्न होतोय. खरं तर दिवसभरापासून या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण अशा पद्धतीचे सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. त्यानंतर सद्गुरू मनोहर मामांचं चरणपूजन या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर मामांचे आशीर्वादरूपी प्रवचन, प्रत्येक भक्तासाठी मार्गदर्शनाची भूमिका बजावणारं प्रवचन या ठिकाणी होत असतं. आणि त्यानंतर सद्गुरू संत मनोहर मामांच्या चरणावरती प्रत्येक आलेला भक्तगण नतमस्तक होऊन या ठिकाणाहून एक चैतन्यमय ऊर्जा घेऊन आपापल्या घरी मार्गस्थ होत असतो. बोला सद्गुरू संत मनोहर मामांच्या नावाने चांग भले, बोला सद्गुरू संत बाळूमामांच्या नावाने चांग भले. विश्वेश्वर आदमापुरी आला, आदमापूरचा मा बाळूमामा झाला. आदमापूरचा बाळूमामा उंदरगावी आला आणि उंदरगावी येऊन मनोहर मामा झाला. बोला सद्गुरू संत बाळूमामांच्या नावाने चांग भले, बोला सद्गुरू संत मनोहर मामांच्या नावाने चांग भले.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.